Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन केलं. मुंबईत पाच दिवस मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं. सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करत असल्याचा जी आर काढल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेतलंय. या सगळ्यात जरांगेंनी भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. मात्र पवारांवर फारसे ते बोलले नाहीत. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे sharad pawar आहेत, sharad पवारांनी त्यांना आंदोलन करण्यास सांगितलं असा आरोप सातत्याने केला जातो. सदावर्ते यांनी देखील जरांगेंच्या मागे पवार असल्याचं म्हटलं होतं. या सगळ्यावर आता शरद पवारांनीच भाष्य केलंय. नाशिकमध्ये शरद पवार यांच्या पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडतोय. या मेळाव्याआधी पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांना उत्तर दिलंय.
करण्याचा प्रयत्न केला की तुमच्याच सांगण्यावरून जरांगे वारंवार आंदोलन करतात, आपण कसं बघताय?
असं ज्याच्यात आपला कधीच नाही संबंध नाही, असं ते नाही.
हो,
त्याच्यात कोणी काय म्हणत असेल ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करायला नको.
बरोबर.
दरम्यान शरद पवारांनी सध्या राज्यातील सुरू असलेल्या वातावरणात देखील भाष्य केलंय. सामाजिक वीण उसवली जाऊ नये अशी अपेक्षा पवारांनी यावेळी व्यक्त केली आहे. दुसरीकडे सरकार सगळ्या समाजाचं असतं असं देखील पवार यावेळी म्हणाले.